बाबा आढाव यांना आरक्षणावर प्रश्न का नाही विचारला? बाबा आढाव यांना कोंडीत पकडण्याचा का प्रयत्न नाही केला तुम्ही? का तुम्ही असं लक्षात आणून देता संपूर्ण समाजाच्या की आम्ही बारामतीचे दलाल आहोत? का तुम्ही लक्षात आणून देता की आम्ही चाबीचे माकडं आहोत? बाबा ईव्हीएम मध्ये घोटाळा होतोय, तर आमचा व्हीव्हीपॅटवर आणि ईव्हीएमवर आम्ही प्रत्यक्ष नोंद बघितलेली आहे, तरीही आमचा विश्वास नाही. आता पुढच्या वेळी एक काम करा की तुम्ही सर्व लोकांनी मतदानावर बहिष्कार घाला. मी असं म्हणतोय, लोकांना भीती वाटेल, अरे मतदानावर बहिष्कार, अरे काही. जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. बाबा आढाव आत्मक्लेष करायला उपोषणाला बसले. उपोषण करण्याचे एक फॅशन आता सुरू झालेली आहे, एक ट्रेंड आलेला आहे. दारेशना, वित्तेशना आणि लोकेशना यातली ही जी लोकेशन आहे, सतत माझं नाव चर्चेत राहिलं पाहिजे, चार लोकांनी मला ओळखलं पाहिजे आणि कायमस्वरूपी मी लोकांच्या नजरेत राहिलो पाहिजे, ही लोकेशना चौऱ्याण्णव वर्षात सुद्धा माणसाच्या सुटत नाही असं काहीसं चित्र आपल्याला दिसून येत आहे. आत्मक्लेश करणे किंवा समाजाच्या हिताचा विचार करणे किंवा समाजासाठी काहीतरी करणे यामध्ये गैर काहीच नाही आहे, अर्थातच नाही. पण हा विचार करत असताना आपण ज्या विषयाला अनुसरून उपोषणाला बसलेलो आहे त्या विषयाला अनुसरून आपल्याला प्रसारमाध्यमांनी चार प्रश्न विचारले आहेत का आणि आपण त्या विषयाची इस्तंभूत माहिती घेऊन तिथे उपोषणाला बसलेलो आहे का, हा विचार सुद्धा होणं गरजेचं आहे. जेव्हा रडीचा डाव खेळण्याची ही जी आजची वेळ आलेली आहे की ईव्हीएमच्या डोक्यावर आम्हाला खापरं फोडायची आहेत, तेव्हा कायमस्वरूपी एक प्रश्न अनुत्तरित राहतो की ज्या लोकांना असं वाटते की ईव्हीएम हॅक होऊ शकतं, ज्या लोकांना असं वाटते की ईव्हीएममध्ये घोटाळा झालेला आहे, ती लोक ती गोष्ट सिद्ध का करून दाखवत नाहीये? निवडणूक आयोगाने दोन हजार सतरामध्ये जेव्हा चॅलेंज दिलं होतं की ईव्हीएम हॅक करून दाखवा, तेव्हाचे आपल्याला ती निकाल माहिती आहेत की बाबा त्यामध्ये एक चिप असल्याशिवाय, मायक्रोचिप, मायक्रो अँटेना असल्याशिवाय ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही. आणि सोबतच ज्या काही टेक्निकल गोष्टी आहेत, जसं की बाबा व्हीव्हीपॅटमधून जेव्हा चिठ्ठी बाहेर येते, त्याच्यावर आपण दिलेलं मत नोंदवलेलं असतं आणि ती परत जाते, तेव्हा व्हीव्हीपॅटमधल्या चिठ्ठ्या आणि ईव्हीएमची मतं ही दोन्ही मतं सारखी आहेत का, कुठे तिथे तफावत आलेली आहे का, सगळ्या E V M cross verify cross check झालेले आहेत का, आणि ते क्रॉस चेक होत असताना तिथे सर्व पक्षाचे प्रतिनिधी तिथे उपस्थित असतात, त्यांच्यासमोर त्या कुठलीही एक रँडम मशीन काढून ती चेक केल्या जाते, हे सगळ्यांना माहिती आहे. नंतर ते स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलं जातं, याच्याबद्दल मी इस्तंभूत माहिती दिलेली आहे. या संपूर्ण प्रक्रियेतल्या कुठल्या प्रक्रिये प्रक्रियेवर तुमचा नेमका आक्षेप आहे यावर कोणी बोलतंय का? लोकमतने मध्यंतरी एक बातमी दिली, अशीच बातमी दोन हजार एकोणीसला सुद्धा आली होती. त्या बातमीच्या आधारे प्रकाश आंबेडकर हे कोर्टात सुद्धा गेले होते की बघा इथे नोंदी ज्या आहेत त्या तिथे लोक बसलेली असतात याच्या नोंदी घ्यायला, मतदारांच्या, त्याच्यामध्ये आणि ईव्हीएमच्या मतांमध्ये अंतर पडतंय. लोकमतने सुद्धा तीच बातमी दिली यावेळी आणि सांगितलं की बाबा मतदानाच्या नोंदीमध्ये आणि ईव्हीएमच्या ॲक्च्युअल मतदानामध्ये तफावत झालेली आहे पंच्याण्णव मतदान केंद्रावर. It's a human error, हे मानवी चूक आहे, हे व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मधली चूक नाही आहे. जेही मतं ईव्हीएममध्ये आहेत तेच मतं व्हीव्हीपॅटमध्ये आहेत आणि कंट्रोल युनिटवरून ह्या दो-, दोन्ही गोष्टी मॉनिटर केल्या गेलेल्या आहेत आणि त्या क्रॉस चेक पण झालेल्या आहेत. इथे मशीनमध्ये कुठलाही दोष नाही आहे. हां, त्या व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएममध्ये असलेल्या मतांच्या संख्येमध्ये आणि नोंदी ज्या मानवी नोंदी तिथे केलेल्या आहेत माणसांच्याद्वारे, त्याच्यामध्ये अंतर आलेलं आहे. हे काही दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा हे आलं झालं होतं आणि आता सुद्धा हे झालं. जेव्हा परत परत ते चेक केलं जातं तेव्हा काही नावं परत आलेली आहेत का, काही नावं परत लिहिल्या गेलेली आहेत का, कुठे याद्या कमी जास्त झालेल्या आहेत का, हा ह्युमन एरर आहे, म्हणजे ही मानवी चूक आहे. इथे व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएमवर कोणीही आक्षेप नोंदवलेला नाही. समस्या अशी आहे की जेव्हा वृत्तपत्र किंवा वृत्तवाहिन्या बातमी देतात तेव्हा ते संपूर्ण इस्तंभूत माहिती देत नाही. कायमस्वरूपी चटपटीत चटकदार बातम्या देण्यासाठी व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम हा शब्दही न वापरता की झालेल्या मतदानाच्या नोंदी आणि उपलब्ध मतदानामध्ये अंतर सापडलेलं आहे, तिथे हे स्पष्टीकरण लिहिता की बाबा हे ईव्हीएम मध्ये घोटाळा झालेला नाही आहे किंवा हा व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मधल्या मतदा-, मतांमध्ये अंतर आलेलं नसून या नोंदणी तिथे जी माणसं बसली असतात ते आणि ईव्हीएम या यांच्या संख्येमध्ये तफावत आलेली आहे, अशा पद्धतीची माहिती न देता डायरेक्ट मतांच्या नोंदींमध्ये आणि त्या ती बातमी इतक्या ताकदीनं फिरवल्या गेली महाविकास आघाडीच्या आणि सगळ्या लोकांच्या जे ईव्हीएमच्या विरोधात आहेत त्यांच्याकडून, बघा सापडले सापडले ईव्हीएम मध्ये घोटाळा सापडला, ईव्हीएम मध्ये घोटाळा सापडला. मग तो घोटाळा घेऊन तुम्ही कोर्टात जा. आता कोर्टावरही आमचा विश्वास नाही आहे. तुम्ही मी तुम्हाला हजारो कमेंट्स अशा दाखवून देऊ शकतो की कोर्टा म्हणजे चोराजवळ जाणं आहे, परत कोर्ट कोर्टावर सुद्धा दोषारोपण केलं जातं की सुप्रीम कोर्ट सुद्धा विकला गेलेला आहे, निवडणूक आयोग सुद्धा विकला गेलेला आहे. इथून तिथून सगळ्यांनाच मोदीने विकत घेतलेला आहे. मग सगळ्यांनाच जर विकत घेतलेलं आहे तर मग ते आता या इलेक्शनला का घेतलं, लोकसभेला का घेतलं नाही? तिथं जास्त आवश्यकता होती विकत घेण्याची, तिथे का घेतलं नाही, छत्तीसगडमध्ये का घेतलं नाही, ह्याच इलेक्शनला का घेतलंय विकत? सोबतच ज्या लोकांना असं वाटतं की बाबा ईव्हीएम मध्ये घोटाळा होतोय, तर आमचा व्हीव्हीपॅटवर आणि ईव्हीएमवर आम्ही प्रत्यक्ष नोंद बघितलेली आहे तरीही आमचा विश्वास नाही, तर त्या लोकांनी मतदान का केलं? हा माझा पहिला प्रश्न आहे की त्या लोकांनी मतदानच का केलं? तुम्हाला माहित आहे ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे, मग नाही नाही आम्हाला आता समजलं कधी महायुती निवडून आल्यानंतर. म्हणजे जर का महाविकास आघाडी आली असती तर मग तुमचा विश्वास बसला असता, पण महायुती आली तर ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला. ह्या दुटप्पीपणाची भूमिका तुम्हाला वाटत नाही का? हा दुतोंडीपणा तुम्हाला वाटत नाही का?
अच्छा, आम्हाला नंतर रिअलाईज झालं की आता महायुती आली म्हणून आम्हाला रिअलाईज झालंय का? कारण की समाजामध्ये वातावरण नव्हतं, मराठ्यांनी मतदान केलं नाही. हे तुमचे कायास आहेत. जसे तुमच्याकडे तुमचे स्वतःचे तर्क आहेत, तसंच निवडून आलेल्या लोकांकडे सुद्धा तर्क आहेत आणि निकाल सुद्धा आहे, निष्कर्ष सुद्धा आहे. तुमच्या तर्काच्या आधारे ईव्हीएमला तुम्ही दोष देऊ शकत नाही. तुमचे तर्क चुकीचे आहेत. तुम्ही स्वतःच्या जगात रममान आहात. कूपमंडूक मानसिकता ज्याला म्हणतात, म्हणजे डबक्यातल्या बेडकाची तुमची मानसिकता आहे. तुम्हा मी तर मी खूप सारे रील्स बघितल्या. मी आता आता कसं पाटील म्हणतील तसं, आता कशी जिरवली, आता समजल तुम्हाला, हे तुम्ही बोलत होता आधी. तेव्हाच आम्हा आम्हाला हसायला येत होतं, तेव्हाच आमच्या लक्षात येतं की अरे हा जास्त माज झालाय, हा स्वतःच्याच जगात आहे, याला काही बाहेरच्या जगाची कल्पना नाहीये. आणि मी कारण मीमांसा सुद्धा केलेली आहे का लोकांनी महायुतीला निवडलेलं आहे, ह्याच माजाला कंटाळून निवडलेलं आहे. पण तरीही तुम्ही मतदान करायला गेलात. आता पुढच्या वेळी एक काम करा की तुम्ही सर्व लोकांनी मतदानावर बहिष्कार घाला. मी असं म्हणतोय, लोकांना भीती वाटेल, अरे मतदानावर बहिष्कार, अरे काही नाही या लोकांची संख्या, हे ईव्हीएमच्या नावाने ओरडणाऱ्या लोकांची संख्या काही नाही आहे. हे फक्त उपद्रव मूल्य निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, हे फक्त ओरड निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. ज्या लोकांना ईव्हीएमवर शंका आहे त्या लोकांनी जर का याच्या पुढच्या निवडणुकांवर जर का बहिष्कार घातला तर तुम्हाला लक्षात येईल की एक दोन टक्के सुद्धा टक्केवारी घसरणार नाही संपूर्ण मतदानाची. लक्षात घ्या, एवढी कमी संख्या आहे या लोकांची. हे फक्त बोंबा ठोकतायत. आता हे जास्त याच्यासाठी दिसतंय की त्याच्यामध्ये त्यांच्या सुरासूर मिसळायला तीस लोक सुद्धा आहेत ज्यांच्या जिव्हारी लागले, ज्यांच्या हार जिव्हारी लागलेली आहे ती सुद्धा लोक त्याच्यामध्ये आहेत. प्रसार माध्यमांनी बाबा आढाव यांच्याजवळ जाऊन तुम्हाला कुठली तांत्रिक अडचण याच्यामध्ये आहे असं त्यांनी प्रश्न विचारला का? तुमचा व्हीव्हीपॅटवर आक्षेप आहे की तुमचा ईव्हीएमवर आक्षेप आहे की तुमचा स्ट्रॉंग रूमवर आक्षेप आहे की तुमचा जो लास्ट नंबर तो सिरियल नंबर अलॉट केला जातो त्याच्यावर आक्षेप आहे की तुमचा क्रॉस व्हेरिफिकेशनवर कुठल्याही रँडम मशीन घेऊन त्याचं व्हेरीफाय केलं जाते की तुमचा प्रतिनिधींवर आक्षेप आहे, कशावर आक्षेप आहे? कुठलाही तांत्रिक प्रश्न तिथे त्यांनी बाबा आढाव यांना विचारला का? जर विचारला असता तर मग तुम्हाला समजलं असतं की बाबा आढाव यांचं उत्तर आहे की मला त्यातलं काही समजत नाही. मग का गवत उपटायला तुम्ही तिथं बसलात का उपोषणाला? तांत्रिक गोष्टी संपूर्णतः आपल्याला माहिती आहेत का? अजितदादांना झापलं, अजितदादांपुढे वाभाळे काढले सरकारचे, अजितदादांपुढे काय मोठे तीर मारले, ज्येष्ठ व्यक्ती आहे कोणी ऐकून घेणार आहे. पण अजितदादा काय बोलले हे कोणी सांगतंय का? अजितदादांनी म्हटलं की ईव्हीएम हॅक होते तर करून दाखवा. त्यांनी चॅलेंज केली तिथं की कोणीही ईव्हीएम हॅक करून दाखवा. त्याच्यावर कोणी बोलतंय का? ईव्हीएम वगैरे हॅक झालेला नाहीये, हा हे जनमत आहे, हे लोकांचा कौल आहे. हे अजितदादा तिथं बोलले. हे हे प्रसार माध्यमांनी का दाखवलं नाही, हे का सांगत नाहीत वारंवार? काही प्रसार माध्यमांनी सांगितलं. निवडणूक आयोगाचं चॅलेंज अजूनही अबाधित आहे. ज्या लोकांना वाटते त्यांनी ते चॅलेंज ऍक्सेप्ट करावं आणि संपूर्ण भारताचा हिरो होऊन दाखवावं की आम्ही ईव्हीएम हॅक करून दाखवली. आणि ज्या लोकांचा आक्षेप होता ईव्हीएम हॅक होतीये त्यांचा मग महायुती सत्तेत आल्यानंतरच आक्षेप आला, म्हणजे याचा अर्थ तुम्ही मतदानाला गेले होतात, म्हणजे तुम्ही डिसाइडेड होता की बाबा महायुती जर का सत्तेत आली तर आम्ही ईव्हीएमच्या नावाने शंका करायला मोकळे.
आणि जर का मोदीमध्ये एवढी क्षमता आहे की त्याने निवडणूक आयोगाला विकत घेतलेलं आहे, त्यांनी सुप्रीम कोर्टाला विकत घेतलेलं आहे, ते आता सुद्धा कोर्टाला विकत घेतील आणि त्यांनी संपूर्ण कर्मचाऱ्यांना विकत घेतलेलं आहे, तिथे सगळे म्हणजे लोकप्रतिनिधींना प्रतिनिधींना त्यांनी प्रत्येक पक्षाच्या प्रतिनिधीला त्यांनी विकत घेतलेलं आहे. हे सगळं जर का आपण सत्य मानलं तर हे सगळे विकत घेण्याची प्रक्रिया लोकसभेमध्ये का केली नाही? तिथे जास्त आवश्यकता होती ना विकत घेण्याची. आज इथे या महाराष्ट्राच्याच निवडणुकीमध्ये छत्तीसगडला का नाही विकत घेतलं? तिथे काय पैसा कमी पडला होता का? हा प्रश्न सुद्धा स्वतःच्या विवेकाने आपण विचारला पाहिजे. सोबतच आता ईव्हीएमचा विषय निघाला म्हणून बाबा आढाव यांना आरक्षणाबद्दल विचारायचं नाही, असे बरेच लोक म्हणतील की आरक्षणाचा काय संबंध? भिडे गुरुजींचा तर ईव्हीएम सोबत संबंध नाही, आरक्षणासोबत संबंध नाही. गुरुजींच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना लाडकी बहीण योजनेवर प्रश्न विचारला जातो, आरक्षणावर त्यांना प्रश्न विचारला जातो, प्रत्येक गोष्टीवर त्यांना प्रश्न विचारला जातो. बाबा आढाव इथे उपोषणाला बसलेले आहेत. कुठल्याही प्रसारमाध्यमाच्या कुठल्याही प्रतिनिधीने बाबा आढाव यांना आरक्षणावर प्रश्न का नाही विचारला? बाबा आढाव यांना कोंडीत पकडण्याचा का प्रयत्न नाही केला तुम्ही? का तुम्ही असं लक्षात आणून देता संपूर्ण समाजाच्या की आम्ही बारामतीचे दलाल आहोत? का तुम्ही लक्षात आणून देता की आम्ही चाबीचे माकड आहोत? बाबा आढाव यांना जेव्हा आरक्षणावर प्रश्न विचारला गेला असता मग समजलं असतं की यांचं आंदोलन चार दिवस चालते, तीन दिवस चालते की पहिल्या दिवशी त्याची हवा निघून जाते. कोंडीत पकडणारे प्रश्न तुम्हाला विचारायचे नाहीयेत, तुम्हाला वाजागाजा करायचं आहे. कोण चाबी देऊन कोणाला कुठं बसवलेलं आहे हे न समजायला आम्ही इतके भाबडे नाहीये. बाबा आढाव यांचं आंदोलन हा रडीचा डाव आहे. ते तर मागं घेतले त्यांनी आणि ते बरं झालं मागं घेतलं. एवढ्या ज्येष्ठ व्यक्तीची आवश्यकता असते, उगाच अशा फालतू गोष्टींसाठी नाहक तिथे उपोषण करून उद उगाच काही जीवाचं बरं वाईट झालं तर ते योग्य नाहीये. पण हा जो उपोषणाचा हे जो नवीन ट्रेंड उभा झालेला आहे त्यावर एक technical questions विचारणं खूप गरजेचे आहेत आणि याच्यात कोर्टाने सुद्धा हस्तक्षेप करणं गरजेचं आहे की उठसूट कोणी येऊन कुठल्याही विषयावर जे उपोषण करायला प्रत्येकाला अण्णा हजारे बनायचं आहे, प्रत्येकाला म्हणजे सरकारला वेठीस धरून, यंत्रणेला वेठीस धरून, कामधंदे सोडून त्यांनी तुमच्या उपोषणाकडे लक्ष द्यायचं. ज्या गोष्टींवर चर्चा व्हायला पाहिजे, ज्या गोष्टींवर आयोग बसायला पाहिजे, ज्या गोष्टींवर वारंवार त्याच्यावर हे व्हायला पाहिजे, ज्याच्यावर वारंवार रिझल्ट आलेले आहेत, ज्याच्यावर इतक्यादा बोलणं झालेलं आहे, परत परत त्या त्या विषयांसाठी हे बंद करायचं, ते बंद पाडायचं, आंदोलन करायचं, उपोषण करायचं, हे कुठपर्यंत लोकांनी सहन करायचं, कुठपर्यंत चालवून घ्यायचं, किती दिवस तुमचे हे आत्मक्लेश वगैरे हे करत बसायचं. ईव्हीएमचा निर्णय मान्य नसणाऱ्या नसणाऱ्यांनी यापुढे निवडणुकांवर बहिष्कार घाला. मी असं बोलतोय, जाणीवपूर्वक बोलतोय, कारण की मला माहित आहे की त्यांनी जर का ठरवलं की आम्ही निवडणुकांवर बहिष्कार टाकला, मी परत सांगतो, निवडणुकीच्या टक्केवारीमध्ये घंटाही फरक पडणार नाही, एक टक्काही फरक पडणार नाही. ज्यांनी आयुष्यात पोलिंग बूथ बघितला नाही त्या लोकांच्या ह्या सगळ्या भानगडी आहेत आणि जे लोक हारतात ते नंतर ईव्हीएमच्या डोक्यावर खापरं फोडतात. हा ईव्हीएमचा आपल्या देशाचा इतिहास राहिलेला आहे.
त्यामुळे हा रडीचा डाव बंद झाला पाहिजे आणि अशा आंदोलन सुद्धा त्याच्याकडे इतकं गांभीर्यानं बघायची गरज नाही आहे. बाबा आढाव यांची बरेचसे इंटरव्ह्यू सुद्धा मी ऐकलेले आहेत. बरं, त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या सगळ्या त्यांच्या टोटल याच्यातून विचारांमधून ते किती डावे आहेत, किती वामपंथी विचाराचे आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, माहिती पडू शकतं. आणि आत्मक्लेष त्यांना करायची इच्छा झाली, त्यांना वाटलं आत्मक्लेष करावं, तर मग तो लवासाच्या वेळेस त्यांनी का केला नाही, त्यांनी तो वाजे प्रकरणाच्या वेळी का केला नाही, किंवा त्यांनी इतरही प्रकरणं जी समाजामध्ये घडली, ज्या कामगारांचे आपण नेते म्हणतो, त्या ऑटोच्या संघटना आहेत, त्या ऑटोच्या संघटना तिथं ओला उबेर आलं, रॅपिडो आलं, आता तर टू व्हीलरवर तुमच्या सवाऱ्या घेऊन जा ती लोकं जात आहेत, तुमचे पॅसेंजर ते लोकं नेत आहेत, त्यावेळी तुम्हाला असं का वाटलं नाही की बाबा आता ऑटो युनियनचं कसं, त्यावेळेस तुम्हाला कधी कुठं आंदोलन करायची किंवा ओला उबेरसोबत तुमचं काय मॅनेजमेंट होतं किंवा काय, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत की खूप साऱ्या गोष्टी मध्यंतरी घडल्या, पुलाखालून बरंचसं पाणी वाहून गेलं, कुठल्याही ठिकाणी बाबा आढाव व्यक्त झाले नाही, कुठल्याही ठिकाणी पुढे येऊन त्यांनी आंदोलन केलं नाही. नेमकं आता त्यांनी कोणाच्या बोलण्यावरून ते तिथं जाऊन बसलेले आहेत, कुठल्या भानामतीमध्ये, बारामतीच्या करामतीच्या भानामतीमध्ये ते आलेले आहेत, ह्या सगळ्यांना या गोष्टीची कल्पना आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपला विवेक जागरूक ठेवणं गरजेचं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.